मी आहे शेतामध्ये आणि आता हे पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, ह्या दहा बायका पंधरा बायका कामाला आहेत. तर दहा हजार दिवसाची त्यांची मजुरी होते.
पंधरा मुकदम हे.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे, जे दयानंद जाधव आहेत शेतकरी, तर त्यांचं म्हणणं आहे दहा हजार मजुरी होते. होतीच मजुरी, साहजिकच आहे, पाचशे रुपयांना हजेरी आहे. आणि सगळ्यात विचार करा, ह्या ऊन पडले, उन्हाळा दिवस चालू आहे, फेब्रुवारी चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की असल्या उन्हामध्ये हे सगळे काम करतात. आताशी अकरा वाजलेत, अकरा आणखीन आताशी वाजलेत, ऊन चालू झाले. आता थोड्या वेळानं आणखीन ऊन चालू होईल, कडक उन्हाचा पारा पडेल. त्याच्यामध्ये हे सगळे शेतकरी काबाड कष्ट करतात, घामाच्या धारा वाहतात, पण काम करायला हायगय करत नाहीत, सावलीला बसत नाहीत, दिवसभर ह्यांचं काम चालूच असतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लाईक करा विसरू नका. चला बाय.
हे
का पण काढतोय कोपटून?
कापून
कोपटत नाही.
आहे उपटत आहे. कुठलंही पाणी दिलं लिबरट का आलेलं असतंय. एवढीच पाठ ठेवली त्या बाहेर.
हम्म, हम्म. म्हणजे ह्याला पाणी कमी पडलंय जरा, पाणीच नाही का?
पाणी पाणी नाही इकडे, पाणीच नाही.
नाहीच पडले, अरे दिलंच नाही पाणी ह्याला.
हे आपलं दादारावनी पाणी दिलं तेवढ्या वर्ष आले.
हम्म. म्हणजे ह्याला पाणी नसल्यामुळे ही झालंय, हम्म, उपसत नाही.
बिगर पाणी ओढून आले, ओढून
तर अशी परिस्थिती मित्रांनो असते, बघितलं का शेतकऱ्याची.
लय हाला असते त्यांनी.
हम्म. ही शेतकऱ्याचा हाल बघा. दयानंद जाधव आहेत शेतकरी, प्रगतशील बागायतदार. हे आहेत दयानंद जाधव, प्रगतशील बागायतदार, आणि त्यांचं चालू आहे ज्वारी काढायचं काम. तर शेतकऱ्यांचं हाल कसं असतात मित्रांनो तुम्हाला दाखवतो. कितीही झटा काही करा, बी बियाणं लाखाचं पेरा, आतमध्ये मेहनत सगळं काही, तर एवढं सगळ्या गोष्टी करावं लागतात, पण उत्पन्न पाहिजे तसं कधी निघत नाही. त्यामुळे शेतकरी बारमाही तोट्यात असतो. आणि ही ब्रँड बियाणे आहेत, ब्रँड तुम्हाला मी ज्वारी दाखवतोय, ही दिसते ना, ही फसवी ज्वारी नाही, ही ब्रँड आहे. कुठलंही मिसळ नाही, कुठलंही काय नाही, ओरिजिनल सगळं. आणि यांच्या शेतामध्ये हे दिसतात लेडीज, पंधरा लेडीज ज्वारीचं काम चाललंय काढायचं. तर हजरीनं ह्या पंधरा लेडीज आहेत. तर मित्रांनो विचार करा, पैसे किती जात असतील आणि तोटा किती असेल. उत्पन्न पण निघतं तेवढं, पण उत्पन्न पाहिजे तसं उत्पन्न निघत नाही. एवढाच फक्त शेतकऱ्याचा तोटा आहे. आणि शेतकऱ्याला जे हमीभाव आहे, हमीभाव मिळत नाहीत मित्रांनो. सगळ्यात
या बायांना दिवसाला दहा हजार रुपये जाते.
बघा, दिवसाला हजरी दहा दहा हजार रुपये आहे. तर दहा हजार रुपयामध्ये उत किती माणूस ज्वारी घेऊ शकेल विचार करा. दिवसाची दहा हजार रुपये जर हजरी होत असेल तर विचार करा, शेतकरी ब्रँड आहे का नाही.
गाडी आणली मुकदमीला बसून मुकदम आहे तिला पाचशे रुपये हजरी.
म्हणजे टोटल किती बाय ते?
पंधरा बाय आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
पंधरा पंधरा बाय.
पंधरा बाय आणि हजरी प्रत्येकाला पाचशे.
हा, पाचशे रुपये पडते एक बाय.
एका बायला एका बायला पाचशे रुपये हजेरी, पंधरा बाय आहेत.
न्यायचं आपल्याकडे.
मग बघा हिशोब करा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय बघा तुम्हाला. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच या शेतकऱ्यांसाठी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे घंटे दाबायला विसरू नका.